माजी आमदार व दिव्यांगाचे नेते असलेले प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनात शिरूर तालुक्यातील प्रहार दिव्यांग संस्थेच्या वतीने आपल्या दिव्यांगांच्या विविध मागण्यांच्या संदर्भात मागील 3 दिवसापासून शिरूर गट विकास अधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू होते. याबाबत मात्र कुठलाच ठोस निर्णय होत नसल्याने ही बाब दिव्यांग संघटनेचे शिरूर तालुक्याचे पदाधिकारी महेंद्र निंबाळकर, दत्तात्रय तरटे, किशोर गोसावी, रामदास भुजबळ, राहुल मुंजाळ, वैभव गांजे, मंगल गायकवाड, वैशाली महाल्ले, सय्यद भाभी व मान्यवर दिव्यांग बंधू भगिनींनी ज्येष्ठ पत्रकार तथा राष्ट्रीय किसान विकास मंचचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुभाष शेटे यांना संपर्क केला. त्यांनी प्रत्यक्ष उपोषणस्थळी भेट दिली. यावेळी दिव्यांग बांधवांसह शिरूरचे गटविकास अधिकारी महेश डोके यांच्याशी दिव्यांगांच्या विविध प्रश्नासंदर्भात चर्चा केली. या चर्चेअंती तालुक्यातील दिव्यांग यांच्यात असणाऱ्या विविध समस्या व प्रश्न मार्गी लावण्याचे ठोस आश्वासन गटविकास अधिकारी डोके यांनी दिव्यांग बांधवांना दिले.
अधिकारी सन्माननीय महेशजी डोके आहेत. गेले 3 दिवस झाले तालुक्यातील दिव्यांग बांधव या पंचायत समिती सर्व समोर आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलन करीत आहेत आणि या आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे. जिल्हाध्यक्ष, संघटनेचे जिल्हाध्यक्ष निंबाळकर साहेब, किशोर गोसावी, बरेचसे लोक या ठिकाणी झालेले आहेत आणि साहेबांशी आत्ता चर्चा झाल्यानंतर त्यांनी हा प्रश्न तातडीने आणि त्वरेने मार्गी लावण्याचं आश्वासन दिले. पाहूयात काय म्हणतायत साहेब.
धन्यवाद. निश्चितच आपण ज्याप्रमाणे बोललात की दिव्यांगाप्रती प्रशासन नेहमीच सहानुभूतीपूर्वक, आदरपूर्वक त्यांच्या प्रश्नाकडे आणि त्यांच्या सर्वच बाबींकडे बघितलं जातं आहे. कायद्याने तसं आपल्याला बंधन पण आहे. त्याच्यामुळं या प्रकारे जर कोणी उल्लंघन करत असेल आपल्या कार्यक्षेत्रामध्ये तर त्याला निश्चितच यापुढे कारवाई करण्यात येईल. श्रीयुत महेंद्र सुरेश निंबाळकर यांच्या ज्या काही मागण्या होत्या, काल 2 दिवसापासून त्यांच्याबरोबर आमची चर्चा झालेली आहे आणि जवळजवळ 90% मागण्याबाबत आम्ही सकारात्मकपणे निर्णय घेतलेला आहे. तसं आम्ही त्यांना लेखी पण देत आहोत. आमच्याकडे जे निवेदन आलं आहे त्याप्रमाणे त्यांच्या प्रत्येक मुद्द्याच्या अनुषंगाने आम्ही त्यांना काय कारवाई केली किंवा काय कारवाई करता येईल. बऱ्याचशा बाबी या अशा आहेत की आता फॉर एक्झाम्पल की 5% दिव्यांग खर्च आहे किंवा ज्या काही मागण्या आहेत की सवलत देण्यासंदर्भात 50% सवलत, या संदर्भात शासकीय स्तरावरती असल्यामुळे त्याचा पाठपुरावा आम्ही निश्चितच करू. खर्चासंदर्भात मार्च अखेर संपूर्ण ग्रामपंचायतचा आढावा घेतला जाईल. त्याच्यामध्ये जर कुणी खर्च केला नसेल तर त्याच्यावरती कारवाई प्रस्तावित करण्यात येईल. जे काही पर्टिक्युलर मागण्या आहेत, 2-3 बोगस दिव्यांग असेल किंवा निराव भत्ता असेल किंवा इतर काही ज्या मागण्या आहेत त्यांच्या कारवाई संदर्भात, तर त्या संदर्भात ज्या अथॉरिटीजने ते सर्टिफिकेट इश्यू केलेले आहेत त्याची शहानिशा झाल्यानंतर त्यांनी आमच्याकडे लेखी अहवाल आल्यानंतर आम्ही त्याच्यावरती निश्चितच कारवाई प्रस्तावित करू. आणि यापुढेही दिव्यांगाचे काही मागण्या असतील तर त्याचा आम्ही निश्चितच सहानुभूतीपूर्वक विचार करू आणि त्या सर्व मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. माझी या ठिकाणी श्रीयुत महेंद्र सुरेश निंबाळकर यांना विनंती राहील की त्यांनी आपलं उपोषण स्थगित करावं. धन्यवाद.
कार्यकारी संपादक Samajsheel News. मी आज शिरूरच्या पंचायत समिती कार्यालयासमोर सुरू असलेल्या दिव्यांगांच्या आंदोलनाला भेट द्यायला आलो आहे. या ठिकाणी जवळजवळ आज कमी आहेत दिव्यांग, पण मागच्या 2 दिवसापूर्वी, 2-3 दिवसापूर्वी जवळजवळ 200-300, 350 दिव्यांग बांधव या ठिकाणी आपल्या विविध मागण्यांसाठी उपोषणास बसले होते. आज शिरूरचे गट विकास अधिकारी सन्माननीय महेशजी डोके यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि त्या चर्चेदरम्यान आपल्या दिव्यांग बांधवांच्या ज्या मागण्या होत्या त्यांचं समाधान झालं आहे का, या बाबतीत आपण संघटनेचे एक कर्तव्यदक्ष पदाधिकारी आहेत महेंद्र निंबाळकर, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की ह्या आंदोलनाला कितपत यश आलं आहे.
मी महेंद्र निंबाळकर. BDO साहेबांना मी 3 तारखेला, 3 जानेवारीला मी निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनानुसार मी 17 तारखेला या ठिकाणी उपोषणाला तालुक्यातील प्रत्येक गावातून माझे दिव्यांग बांधव या आंदोलनात सहभागी झाले होते. आज माझा आंदोलनाचा तिसरा दिवस असून मी माननीय गटविकास अधिकारी महेश डोके साहेब यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी सगळ्या गोष्टींचं आणि 1 ते 14 मुद्द्यानुसार लेखी आश्वासन देण्याची भूमिका बजावली. त्यामुळे मी माझं आंदोलन आज 5 वाजता मी स्थगित करणार आहे. तरी मी त्यांच्या लेखी पत्राची वाट पाहत आहे. तसेच जे मी शासन निर्णय त्याप्रमाणे प्रत्येक दिव्यांगाला न्याय मिळावा ह्यासाठी उपोषण करणार आहे. आणि जर त्यांनी आमच्या मागण्या वेळेत किंवा त्यांनी दिलेल्या मुदतीत न केल्यास मी पुढील दिशा लवकरच मी सर्व दिव्यांग बांधवांना सोबत घेऊन ठरवेल आणि माननीय बच्चू कडू साहेब यांच्या नेतृत्वाखाली शेवटपर्यंत काम करण्याचा निर्धार व्यक्त करील. धन्यवाद.
यावर उपस्थित सर्व दिव्यांग बांधवांनी समाधान व्यक्त करीत पत्रकार सुभाष शेटे व प्रशासनाचे आभार मानले. यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आल्याची माहिती प्रहार दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी निंबाळकर यांनी समाजशील न्यूजशी बोलताना दिली. कार्यकारी संपादक सुभाष शेटे, Samajsheel News, शिरूर, पुणे.